रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग
रद्द झालाच पाहिजे.
शासनाचा जाहीर निषेध.
शासनाचा जाहीर निषेध.
शासनाचा जाहीर निषेध.
शासनाचा जाहीर निषेध.
हे पहा, लगेच काय कोणी रस्ता करत नाही.
लगेचच होत नसतात ह्या गोष्टी.
त्याच्यामुळं आपण प- सध्या प्राथमिक चर्चेला मॅडम आलेले आहेत. मॅडम काय, मॅडम भूसंपादन अधिकारी म्हणून त्यांच्याकडे जे काम सोपवलेलं ते करतात.
त्या दृष्टीने मी आले.
मॅडमने आम्हाला ज्या सूचना दिल्या त्यानुसार आम्ही तुमच्याशी चर्चा करतो.
एक एक जण बोला मुद्दा तुमचा काय.
एक एक जण गोंधळ करू नका.
नाही गोंधळ नाही.
एक एक जण शांततेने सांगा.
नाही, कसं झालं होतं, तुम्ही म्हणताय नोटीस आल्या नाहीत आम्हाला.
थांब.
याचं M S R D C म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून एक नोटिफिकेशन प्रसिद्ध झालं होतं, कुठली गावं आहेत, कुठलं गट, हे त्यांच्या पातळीला झालं होतं. त्याच्यानंतर नोटीस आता कधी देतो आपण, की मोजणीच्या नोटीस देतो. सीमांकनासाठी शक्यतो नोटिसा दिल्या जात नाहीत. ॲक्च्युली आता ते मोनारच्या प्रती जी कंपनी नेमलेली आहे त्यांनी येऊन शेतकऱ्यांपर्यंत सांगून किंवा तलाठी सर्कल यांच्यामार्फत आम्ही प्रशासनाला तुमच्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. त्या पद्धतीनं आज आम्ही आलेलो आहे. डायरेक्ट कधी कुणाला पाठवलं नाही. हे साधारण टेंटेटिव्ह रस्ता कुठून जातो, कशा कसा जातो तेवढंच करण्यासाठी आले होते. ते डायरेक्ट सीमांकनासाठी आलेले नाही आहेत. म्हणून तर आज मी अ, तुमच्यापर्यंत आलेली आहे की अ, सीमांकन जे करायचं आहे त्याच्यानंतर मोजणी होते आणि त्याच्यानंतर मग भूसंपादनाची पुढची प्रक्रिया होते. याच्यात कसं असतं, भूसंपादन होतं ना,
नाही, ह्याच्या आधी मॅडम दोन दोन महिने आधी इथं इथं आलते लोक तुमचे.
दोन वेळेस प्रयत्न केला. फरस फरस आलते.
तुम्ही चार्ज घ्यायच्या आधी दोन महिने आधी आलते.
आले नाही का?
बरं, पण हे
त्यांना तिथल्या शेत- तिथल्या शेतकऱ्यांनी हाकलून लावले.
हाकलून.
माहित असेल तिथं आलेले तुमचे अं, माणसं.
कंपनीचे
कंपनीचे लोक या ना इकडे पुढे.
जाऊ.
त्यांना शेतकऱ्यांनी आम्हाला तसं सीमांकन करू द्यायचं ना म्हणून त्यांनी हाकलून लावलेले आहे तिथे.
ते हे बी माझा त्यांचा फोन
ठीक आहे, म्हणजे माहिती नव्हतं आम्हाला विषय, ते परस्पर येऊन गेलेले किंवा काय झालेलं.
एबीपी माझा कशाला बोलवलं?
नाही बोलवायला नाही.
प्रशासनामार्फत येणं अपेक्षित होतं.
आता समजा शेतकरी बाधित आहेत की सारे येणार कोण?
आपलं प्राथमिक
बरं, तुम्ही मोबदल्याचं जे मागाशी म्हणाला, मोबदला कसा मिळणार, बाजारभावाला मिळणार की रेडी रेकनर मिळणार?
मोबदल्याचं
मोबदला काढण्याच्या कायद्यांना दिलेला त- तरतूद आहे, कायदेशीर तरतूद आहे त्याला की मोबदला कशा पद्धतीने काढला जातो. रेडी रेकनर, त्या गावचा रेडी रेकनर, रेडी रेकनर म्हणजे जमिनीचे वर्गवारीनुसार.
तुम्ही कशाला काढायला, आम्हाला काढू देणार आणि तुम्ही हे करायला का? काढायचे ना कंपल्सरी काढू द्या मग. असं शासकीय कामकाजात करू शकतो व्हिडिओ कलम सहित मी तुम्हाला हे देऊ का पत्र?
ऐका पुढचं. आणि त्या गावात
असं काय नाही तर करू शकतो व्हिडिओ मी. असं काय नाही मॅडम म्हणलं
व्हिडिओ करू नको त्याच्यासाठी नाही म्हणत आहे.
तुम्ही व्हिडिओ करू नको म्हणताय तर ते व्हिडिओ
ते आमचेच आहे ना लोक.
काढायला लागलेत मग.
नाही नाही कंपनीवाले.
व्हिडिओ याच्यासाठी नको की आपलं बोलणं महत्वाचं आहे.
नाही.
हा, कोणी काढू नका.
शासनाचा भाव काय मॅडम?
लक्षात आलं तुमची अडचण की तुम्हाला एक्झॅक्ट वरवंटीच्या शेतकऱ्यांना किती मिळणार आहे ती माहिती प्रशासन सगळ्यांसाठी
आणि हा सगळ्या जिल्ह्याला लागू असेल मॅडम हा. जे तुम्ही दाखवणार ना,
लागू असेल, पद्धत लागू असेल पण दर मात्र प्रत्येक गावचे वेगवेगळे.
ठीक आहे ना.
हे बरोबर आहे, ठीक आहे.
लहान गाव, मोठं गाव,
जे समजा तुम्ही दहा पट देणार आहेत, दोन पट देणार आहेत, एक पट देणार आहेत, जी तुम्ही इथं समजा ह्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगणार आहेत तसाच पूर्ण जिल्ह्याला लागू असणार आहे.
सारखं सारखं.
ते एकदा सांगा फक्त.
रेडी रेकनरचा किंवा मागील तीन वर्षाची जी खरेदी विक्री व्यवहार असतात त्यातला जो जास्तीचा दर आहे तो बेस रेट काढला जातो.
हो ना. आता-
हे तर कळ- एक मिनिट जर माझं बोलणं होतं मग तुम्ही बोला.
किती पट पण
त्याच्या साधारण तुम्ही जर शेतकऱ्यांनी सर्वांनी सहमती दिली तर थेट खरेदीनं हा अं, अं, भूसंपादन होईल, त्याच्यामध्ये पाच पट दिला जातो.
ते
पाच पट.
ते पायात गोम आहे तुमच्या.
ते लागेल लागेल ते.
नाही, नाही, गोम आहे तिथे ते पाईप खाली.
हा, आता ऐका, येताना आम्ही औरंगाबाद
पाच पट दिला जातो आणि जर तुम्ही सहमती नाही दिली, एक मिनिट जर म्हणाल, सहमती जर नाही दिली तुम्ही तर मग अं, सक्तीनं भूसंपादन म्हणण्यापेक्षा नवीन कायद्यात दोन हजार तेराच्या कायद्यानुसार भूसंपादन केलं जातं, त्याच्यामध्ये चार पट मिळतो. समजा शेतकऱ्यांनी सहमती दिली, त्यांची थेट खरेदी आणि विक्री झाली तर पंचवीस टक्के जास्त म्हणजेच पाच पट, अशा पद्धतीने होतं. त्याच्यामुळे प्रयत्न आहे शासना की सहमतीनं, शेतकऱ्यांच्या सहमतीनं सगळं व्हावं की जेणेकरून.
मी प्रशांत चन्नाप्पा बेदरे, राहणार वरवंटी, तालुका जिल्हा धाराशिव. आज रोजी अ, माननीय एस डी ओ मॅडम आणि तहसीलदार मॅडम शक्तीपीठ महामार्गासाठी ते कंपनीचे, मोनार्क कंपनीचे लोक घेऊन आज अ, मार्किंग करण्यासाठी आले असता, शेतामध्ये आले असता आम्ही पूर्णपणे वरवंटी, गावसूत, बेगडा, पवनेर या सुरडी या सर्व शेतकऱ्यांनी एक इंचभरही जमीन आम्ही शक्तीपीठ महामार्गाला देणार नाहीत अशी आमची त्यांना बोलणी केलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमच्या शेतामधून शक्तीपीठ महामार्ग घे- नेऊ नये ही कळकळीची विनंती आहे. कारण आमची उपजीविका साधन हे फक्त शेतीच असून आमच्या मुलाबाळांनी पुढे काय करायचं हा शासनाने आम्हाला सांगावं. त्यासाठी आमची कळकळी शासनाला विनंती आहे की शक्तीपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द करावा, ही आमची नम्र विनंती आहे.
आज वरवंटी शिवारात शक्तीपीठ महामार्गासाठी सीमा सीमांकन करण्यासाठी कंपनीचे अधिकारी आणि उपजिल्हाधिकारी आ- इथं स्पॉटवर आले होते वरवंटी शिवारात आणि तेथे बाधित शेतकरी पूर्ण शिवार जाणारा शक्तीपीठ महामार्ग आहे, तिथे शेतकरी जमले होते आणि त्यांनी संपूर्ण विरोध केलेला आहे. सर्व शक्तीपीठ महामार्गासाठी खाल्ल्या शेतकऱ्यांनी पूर्ण विरोध केलेला आहे. आमच्या शेतातून शक्तीपीठ महामार्ग जाऊ नये, आमच्या शे- लेकराबाळाची उपासमार होणार आहे, तरी त्याच्यासाठी शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा ही आमची सर्व शेतकऱ्याची अपेक्षा आहे. आणि आमच्या उपजीविकेचे साधन फक्त शेतीच आहे. त्याच्या
संभाजी साळुंके, त्या शक्तीपीठ महामार्गाला माझा पूर्ण विरोध आहे. त्या चार एकर जमिनीत माझं लेकराबाळाची उपजीविका आहे आणि
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग. शासनाचा जाहीर निषेध, शासनाचा जाहीर निषेध,
शासनाचा जाहीर निषेध, शासनाचा जाहीर निषेध.